नमस्कार, Digital maharashtra news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आहोत पळशीमध्ये आणि याचं कारण आहे आकाश ठोंबरे यांची SRPFमध्ये नुकतीच निवड झालेली आहे आणि त्यांच्या यशाबद्दल त्यांच्याकडून त्यांचा प्रवास जाणून घेणार आहोत. नमस्कार आकाश, पहिल्यांदा तुझी निवड झाल्याबद्दल तुझं हार्दिक अभिनंदन आणि तुझी ओळख करून दे.
Thank you sir. नमस्कार, मी आकाश तानाजी ठोंबरे, राहणार पळशी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
तुझी निवड झाली ते कशामध्ये झाली नक्की?
मी महाराष्ट्र पोलीस अंतर्गत राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 7मध्ये निवड झाली आहे.
तुझं शिक्षण किती झालं आणि कुठं झालंय?
मी पहिल्यांदा एक पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण माझं पळशी या गावातच झालं. नंतर 11वी 12वी मी TC college Baramati इथे शिकलो. नंतर पुढची दिशा कन्फर्म नसल्यामुळे मी फार्मसीला ॲडमिशन घेतलं होतं. Pharmacy, diploma in pharmacy Sarsam college of फार्मसीमध्ये केलं मी. ते झाल्याच्यानंतर एक वर्ष जॉब केला मयुरेश्वर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल मोरगाव येथे आणि तिथून मग मी इथपर्यंत आणि YCMनी 15वी केली मी, म्हणजे ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे.
तुझ्या घरी कोण कोण असतं?
माझ्या घरी मी, माझी आई बाबा आणि दोन बहिणी होत्या, त्यांचं लग्न झाले.
बरं, आता तुझ्या घरच्या परिस्थितीबद्दल काय सांगशील?
घरची परिस्थिती तशी हालाकीचीच आहे. एवढं काही नाही का, घरी आईबाप सगळे शेती वगैरे करतात, असंच पैशाची सगळे चणचणच आहे. त्यातून पण मी नाही का सगळं माझं शिक्षण पहिल्यापासूनच असं म्हणजे फ्रीमध्येच झालेलं आहे. एवढं कधी म्हणजे फार्मसी केली ते पण गव्हर्मेंट कोट्यातून झाली होती आणि पोलीस भरतीला तर काय मी 6-8 महिन्यामध्ये सिलेक्शन झाले.
तुझे आई वडील यांचं शिक्षण किती झाले, म्हणजे काय शैक्षणिक पार्श्वभूमी काय आहे?
माझे वडील काही 9वीपर्यंत शिकलेले आहेत. आई काही शिकलेली नाही आहे. पण व्यवसाय दोघं पण शेतीच करतात.
काय व्यवसाय काय त्यांचा? घरी काय बकरी वगैरे काय आहेत का?
बकरी वगैरे काही नाहीत.
बरं, आणि आता SRPFमध्ये तू करिअर करायचं असं काय ठरवलं होतं का पहिल्यापासून?
पहिलं तर माझं काही असं नाही का पोलीस खात्यात जाणं वगैरे किंवा SRPFमध्ये सिलेक्शन हे काय ठरवलं नव्हतं. 12वी झाल्याच्यानंतर माझं म्हणजे असं टार्गेट फिक्स नव्हतं. मग टार्गेट फिक्स नसल्यामुळे मी फार्मसी केली होती. पण फार्मसीनंतर 2022चा पोलीस भरतीचा निकाल लागला, वर्दीबाबतचं आकर्षण निर्माण झालं. मग ते त्याच्यानं एक आसपासच्या परिसरातलं बघून मी पोलीस भरतीकडे वळवलं नाही का.
हम्म, हम्म, हम्म.
मग तिथून इकडचा गोल झालं माझं.
मग तू काय करायचं ठरवलं होतं आधी?
अगोदर तरी फार्मसी केली होती मी.
हम्म,
मला व्हायचं होतं फार्मसीत करिअर करायचं होतं.
बरं.
पण ते इकडचं आजूबाजूच्या आजूबाजूच्या परिसरातील ते वर्दीबाबतचं आकर्षण, त्याच्यामुळे मी इकडे वळालो.
तू इकडं कसं काय वळाला?
नाही
का तुला कोणी मार्गदर्शन केलं याबाबत?
का, नाही काय मार्गदर्शन मी घेतलं की बाबा करू का नको, होईल का नाही माझ्याच्यानं, ह्याच्याबद्दल मी परिसरात विचारलं ह्याला त्याला, म्हणजे आमच्या दाजींना विचारलं, त्यांच्याकडून त्यांनी सरांची वगैरे गाठ घालून दिली माझी, करावं की नको म्हणून.
मग तू अभ्यास कसा करायचा?
मी जॉब सोडला फार्मसीचा, जॉब सोडला आणि डायरेक्ट लायब्ररी गाठली. मी फार्मसीचा जॉब सोडून आलो. घरी विचारलं बाबा मी की जॉब सोडतो आहे वगैरे, मी पोलीस भरती करणार आहे किंवा मला करिअर करायचं आहे याच्यामध्ये. तर घरच्यांनी काही विरोध केलेला नाही मला, आजपर्यंत कधीच विरोध केला, आजपर्यंत कधीच विरोधच केला नाही मला की तुला काय बनायचं आहे किंवा तुला काय करायचं आहे, तुला जे करायचं आहे ते तू कर.
मग घरच्यांची काय प्रतिक्रिया होती त्यावेळी?
म्हणजे त्यांचा माझ्यावरती खूप विश्वास आहे, खूप विश्वास, खूप सपोर्ट.
फुल सपोर्ट होता.
ते म्हटले तुला करायचं आहे ना कर. मी इथून सोमेश्वरमध्ये कृष्णाली अभ्यासिका आहे, तिथे अभ्यास केला एक 6 ते 8 महिन्यापूर्वी.
मग यामध्ये तुला कोणाकोणाचं मार्गदर्शन लाभलं, काय सांगशील?
मला यामध्ये आमचे दोन्ही दाजी, आई वडील, तिकडे गणेश सावंत सर, अशोक सावंत सर, ते गायकवाड सर यांनी मला मार्गदर्शन केलं.
तू या यशाचं श्रेय नक्की कोणाला देशील, आई वडिलांना काही बाकी कोणाला?
मी सर्व श्रेय माझ्या आईवडिलांना देतो, त्यांनी मला खूप सपोर्ट केला आहे ना.
तो अभ्यास करताना तुला काय अडचणी आल्या का नाही?
प्रथमतः अभ्यासाच्या बाबतीत तर काही अडचणी नाही आल्या, पण ग्राउंडच्या बाबतीत खूप अडचणी आल्या. म्हणजे आपण कधी केलं नव्हतं, ते रनिंग, गोळाफेक, 1600 मीटर याच्यामध्ये जरा प्रॉब्लेम आला.
आणि आर्थिक काय अडचणी,
आर्थिक अडचणी तर पहिल्यापासूनच होत्या.
मग त्यावर कशी मात केली?
जे काम केलं होतं, एक 6 महिने मी जॉब केला होता 15-16 हजार रुपयांनी, ते काही पैसे होते त्याच्यात आजपर्यंत हे झालं.
तू भरती तर झालाय, तुझं आता नवीन जे विद्यार्थी किंवा मुलं अभ्यास करतायत किंवा परीक्षेसाठी वेगवेगळ्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत, त्यांना तू काय मार्गदर्शन करशील किंवा त्यांनी कसा अभ्यास करावा, काय सांगशील?
बरोबर. मी विद्यार्थ्यांना हे सांगू शकतो, विद्यार्थी काय म्हणतात की बाबा पोलीस भरतीमध्ये 4-4 वर्ष जातात, 5-5 वर्ष जातात, असं काही नसतंय. करायचं आहे ना आपल्याला, 6 महिन्यातसुद्धा होऊ शकतं. मग याचं उदाहरण म्हणजे मी स्वतः,
किती दिवस लागले?
मी फक्त एक 6 ते 8 महिने अभ्यास केला आहे. अभ्यास आणि ग्राउंड सातत्य चिकाटी असेल तर एवढं काही हे करायची गरज नाही आपल्याला की जास्त वेळ लागेलच असं नाही.
मग तू हे यश कसं प्राप्त केलं एवढ्या थोड्या दिवसात?
मग
काय ह्याच्या मागचं काय गणित सांगता येईल?
याच्यामागे काय, रोज रोज सराव, सातत्य, चिकाटीने मेहनत, ग्राउंड केलं पाहिजे रोज.
मोबाईलचा वापर किती केला पाहिजे?
मोबाईलचा वापर शक्यतो टाळायचा, करायचं एवढं काही नाही आहे, लेक्चर बघा वगैरे काही नाही, पण जे फालतू जातं इन्स्टा, फेसबुक, व्हॉट्सअप त्याच्यावरती वेळ कमी घालवायचा.
मग कशा पद्धतीने अभ्यास करावा, काय थोडक्यात काय सांगशील?
अभ्यास सर्वांनाच माहिती असतो कसा करायचा पोलीस भरतीमध्येच.
कुठले बुक म्हणजे पुस्तक कुठले रेफर करशील काय?
पुस्तकांच्या बाबतीत सांगायचं म्हणलं तर मी तात्यांचा ठोकळा रेफर केला. मराठीसाठी बाळासाहेब शिंदेंचं मराठी व्याकरणसाठी केलं. GSसाठी तर तात्यांचा ठोकळा वापरला. गणित बुद्धिमत्तासाठी पंढरीनाथ राणे पुस्तक आहे ते वापरलं. सतीश वसे सरांचं आहे ते वापरलं.
ठीक आहे, आता तू भरती झालायस, आता तुला पुढची काय म्हणजे काय करायचं आहे तुला पुढं याच्यामध्ये?
मी आता भरती झालो आहे. याच्यानंतर माझा अजून मुंबई आहे. मुंबईला फॉर्म आहे माझा पोलीस कॉन्स्टेबल पदासाठी. ते झाल्यानंतर एक 4 वर्षानंतर खात्याअंतर्गत PSI वगैरे होता येईल. त्याचा अभ्यास मी सुरूच ठेवणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद. खूप छानपैकी तू बोलला, खूप छान वाटलं.
Okay.
तुला पुढील आयुष्यासाठी Digital maharashtra news खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Okay sir, thank you.
काय नाव तुमचं?
तानाजी विठोबा ठोंबरे.
आकाशचे वडील.
हा.
बरं, आकाश आज भरती झालाय, तुम्हाला कसं वाटतंय?
आनंद झाला आहे.
आणि त्याचा जो निकाल लागला तो निकाल तुम्हाला कसा कळाला आणि कधी कळाला?
कधी त्यांनी ते पेपर चेक केल्यावरच कळलं की ते म्हणला झालो मी भरती.
कोणाकडून कळाला तुम्हाला हे?
त्या पोरांच्याकडून म्हणजे मुलाकडून.
त्याच्या मित्राकडून.
हां.
बरं, आणि मग त्यावेळेस तुम्हाला किती आनंद झाला, म्हणजे काय झालं नक्की, काय वाटतं
आनंद म्हणजे लय आनंद झाला. म्हणजे कसं की तर ती काय <laughs> मला सांगायचं, लय भारी वाटले.
सांगा सांगा तुम्हाला. बरं, मग तो अभ्यास कसा करायचा?
अभ्यास असं काम लय काम केले त्याने.
घरचं काम करत करत.
हा, घरचं काम करून त्याने अभ्यास केला आहे.
आणि तुमची आर्थिक परिस्थिती हालाकीची असताना तुम्ही त्याला वह्या पुस्तकं असेल किंवा येण्या जाण्याचा खर्च असेल तो कशा पद्धतीने करत आला?
म्हणजे कष्ट करूनच आम्ही त्याला शिकवलं आहे.
काय तुम्ही काय काम करता?
शेतीच काम करतो की दुसरं काही काम आहे तो.
होय, बरं. मग आता तो भरती झालाय, मग आता तुम्ही इतर मुलांना काय सांगाल, कशा पद्धतीने आकाशने अभ्यास केला किंवा त्याचा स्वभाव कसा आहे, काय सांगताल?
स्वभाव लय गरीब आहे.
होय. आणि
अजिबात म्हणजे वायपट असं जात नाही, म्हणजे फिरत नाही, काही नाही अजिबात.
मग त्या तुम्ही केलेल्या कष्टाचं चीज झालं म्हणायचं.
हा.
मी शुभांगी बनगर, आकाशची बहीण. भैया म्हणजे लहानपणापासूनच खूप हुशार आणि पहिली ते दहावीपर्यंत तो अभ्यासक्रमात तर टॉपच असायचा. नंतर दहावी ते 11वी ते 12वी त्याने बाहेर शिक्षण घेतलं. 2 वर्षाची फार्मसी पण त्याने केली, 1 वर्षासाठी जॉब पण केला आणि नंतर त्याला काय वाटलं की वर्दीचं एक आकर्षण म्हणून तो भरतीकडे वळाला आणि खूप कमी कालावधीमध्ये म्हणजे 6 ते 8 महिन्यांच्या कालावधीतच त्या अभ्यासक्रमातच त्यानं यश मिळवलं. आम्हाला इतका आनंद झाला की त्याने ज्यावेळेस त्याचा निकाल लागला त्यावेळेस पहिले तर फोन मलाच केला. तेव्हा तर इतका आनंद झाला की मी स्वतःला आवरू शकले नाही. इतका म्हणजे माझ्या डोळ्यातून आनंद अश्रूच वाहू लागले. खूप आनंद झाला आम्हाला.
मी आकाशची छोटी बहीण काजल माने.
ती पोलीस भरती झाल्यावरती आम्हाला खूपच आनंद झाला. म्हणजे आम्ही आनंद व्यक्त करू शकत नाही की किती झाला म्हणून. आईवडिलांचं एवढं कष्ट आहे की आम्ही व्यक्त करू शकत नाही त्याचे आईवडिलांचे कष्ट. असं एवढा आनंद झाला की तुम्हाला सुद्धा सांगू शकत नाही सध्या.
मी आकाशची आई सुनीता ठोंबरे.
आज तुमचा मुलगा आकाश भरती झालाय, तुम्हाला कसं वाटतंय, काय वाटतंय,
आज माझा मुलगा, आम्हाला खूप आनंद झाला.
काय सांगाल त्या आनंदाबद्दल?
आणि आमच्या कष्टाची त्याने जाण ठेवली. कमी वेळातच तो पोलीस झाला.
तो अभ्यास कसा करायचा, त्याचा स्वभाव कसा आहे,
रातून द्या अभ्यास करायचा तो, रात्र रात्र झोपायचा नाही. आम्हाला लय वाईट वाटायचं.
तुमच्या आर्थिक परिस्थितीतून त्याला कसा अभ्यास करायला सांगितलं तुम्ही, किंवा
आम्ही काही सांगितलं नाही, त्याच्या मनानेच केला त्याने अभ्यास.
तुम्ही सपोर्ट घरून कसा केला त्याला?
पैशाचा डब्याचा.
पैशाचा डब्याचा व्यवस्थित केला आम्ही आपलं, त्याला काय कमी पडू दिला नाही. आम्ही रोज कष्ट करायचो पण त्याला नाही कमी पडू दिला. तो पण असा उधळ्या नव्हता, काय नव्हता, तिथे मापातच खर्चायचा.
चीज झालं तुमच्या कष्टाचं.
हा आमच्या कष्टाचा चीज झाला, त्यातच आम्हाला आनंद आहे. आता आम्हाला काय वाटत नाही, आमचं सगळा आनंद बरोबर त्याने केला.
माझे नाव बाळासाहेब बंडगर, मी आकाश दाजी. आकाशने जे ते अतिशय कमी वेळामध्ये कष्ट करून जे यश मिळवलं त्या यशाचे संपूर्ण म्हणजे पळशी पंचक्रोशीत अतिशय कौतुक होत आहे. त्याबद्दल सांगायचं झालं तर म्हणजे काही मागचा प्लॅटफॉर्म नसताना, घरचे कोण शिक्षित नसताना, कोणाचं मार्गदर्शन नसताना त्यांनी एवढे जे यश मिळवले, म्हणजे स्वतः स्वतः त्यात हे केलं, म्हणजे स्वतः त्यांनी हे केलं, स्वतःसाठी हे केलं, तर त्याचं खूप आता संपूर्ण पंचक्रोशीमध्ये त्याचं कौतुक होत आहे.
माझं नाव दीपक माने. आकाशबद्दल म्हटलं तर त्यांनी खूप मेहनत केली. मेहनतून आईवडिलाच्या कष्टाला यांनी यश दिलं आणि थोडं कमी वयात 6 महिन्यात पोलीस भरती करून धावली. अजूनही ते 1-2 पदं तरी बघतील एवढी अपेक्षा करतो मी आणि खूप आनंद वाटतो.